विदर्भातील सर्वोत्तम चित्रपटाची निर्मिती करून चित्रपट क्षेत्रात उत्कृष्ट कार्याचा ठसा उमटवणारे स्वर्गीय डॅडी देशमुख यांच्या सत्तावीस डिसेंबर सत्तावीस डिसेंबर या दिवशी जयंतीनिमित्त अकोला येथे दरवर्षी लघुचित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. दोन हजार चोवीस या वर्षीचा महोत्सव आयोजित करण्यासाठी हॉटेल सेंट्रल प्लाझा येथे नियोजित सभा संपन्न झाली. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी चित्रपट निर्माता, कलाकार प्राध्यापक तुकाराम बिडकर होते, तर प्रशांत देशमुख, डॉक्टर राजेश देशमुख, प्राध्यापक सदाशिव श- शेडके, डॉक्टर संजय खडक्कार, कुणाल देशमुख, विष्णूजी निंबाळकर, निलेश जडमकार, मनोज देशमुख आदी मार्ग मार्गदर्शकांची उपस्थिती होती. सदर बैठकीदरम्यान प्राध्यापक <clears throat> तुकारामजी बिडकर यांनी नियोजनासंदर्भात मार्गदर्शन केले. तसेच इतर मान्यवरांनी सुद्धा नियोजनासंदर्भात महत्त्वपूर्ण सूचना मांडल्या. आलेल्या सूचनांच्या आधारे लघुचित्रपट महोत्सवात यश यशस्वीसाठी विविध कार्यक्रम समित्यांची निर्मिती करण्यात आली. सदर अ, नियोजन बैठकीत सर्वश्री पाच प्राचार्य किसन मेहरे, प्राचार्य कैलास देवबाले, प्राचार्य अशोक रहाटे, अशोक भराड, डॉक्टर सूर्यभान नागुलकर, प्राध्यापक अ, दिलीप अप्तुरकर, प्राध्यापक संजय तायडे, प्राध्यापक अ, माधव जवळकर, जगजीवन पल्लाडे, डॉक्टर मोहे, प्राध्यापक प्रफुल्ल देशमुख, निलेश देवकर, गजानन ताडे, नागोराव सोळंके, अनिल मालगे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक सदाशिव शेडकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्रीराम पालकर यांनी केले.
विदर्भाचा नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचे ज्या अ, उत्सवावर, ज्या महोत्सवावर एक नजर लागलेली असते किंवा मोस्ट अवेटेड फेस्टिवल म्हणूया आपण, असा डॅडी देशमुख शॉर्ट फिल्म फेस्टिवल अगदी आता काही दिवसावर येऊन ठेपलाय आणि त्याची एक जय्यत तयारी आमच्या सगळ्या अ, आयोजन समितीकडून चालू आहे आणि भरपूर असे नॅशनल, इंटरनॅशनल मूवीज आलेले आहेत आणि सर्व अगदी जज आणि चांगल्या छान पद्धतीनं तो सिनेमा बघतोय आणि चांगला खूप काही पाहायला मिळतंय, त्याचा आनंद आहे. आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला एका भा- बहारदार महोत्सवामध्ये याचं बक्षीस वितरण होईल, तेव्हा मी सर्वांना आवाहन करतो की या महोत्सवासाठी आपण आवर्जून उपस्थित राहा, कारण हा महाराष्ट्राचा एक गौरवाचा उत्सव आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण सर्वांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.